नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोममध्ये पारू त्रिशूळाने सगळ्यांनाच मारत असते. सगळे पळून जातात, पण एकजण तिच्या हातात सापडतो. ती आता विचारते, कुठे आदित्य सर? तो म्हणतो, माहीत नाही मला. पण पारू काही त्याला सोडत नाही, त्याची हालत वाईट करते. तो आता घाबरून म्हणतो, मंदिरात. पारू म्हणते, कुठे बोल. त्याला ओढतच घेऊन जाते. तो आता हात करून तिला एक जागा दाखवतो. पारू त्याला घेऊन जाते, पण तो निसटतो आणि पळून जातो. ती आता मोठ्याने आवाज देत असते, आदित्य सर, आदित्य सर, कुठे आहेत तुम्ही? पण तिला मात्र त्या बांधकामाच्या ठिकाणी कुणी दिसत नाही. पारू रडायला लागते आणि घाबरत म्हणते, आदित्य सर इथं नाही येत, कुठंच दिसत नाही, कुठं गेले असतील? ती आता मोठ्याने आवाज देत असते. तेवढ्यात आदित्यला शुद्ध येते. आईला म्हणते, गुरुजी आता काय करायचं? आदित्यच्या जीवावरचा धोका टाळण्यासाठी आपण काही करू शकतो का? गुरुजी म्हणतात, हो पूजा, चला मंदिरात. आता आईला आणि श्रीकांत होम हवन करत असतात. सगळी पूजा झाल्यानंतर आरतीला सुरुवात होते. तेवढ्यात पारूला आदित्यची हट जाणवते. ती आता बांधलेल्या भिंतीकडे बघते. त्या भिंतीला एक झरोका असतो. आता पारू पळत जाते आणि त्यामधून आत डोकते. आत बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे गुरुजी म्हणतात, आपली पूजा संपन्न झाली आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.